विनंती, कृपया आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. आदरणीय महेश पवार यांना विनंती आहे.
या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपलेले शाहू फुले आंबेडकर, ज्यांच्या विचाराने पक्ष चाललेला आहे ते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, या तालुक्याचे दिनदुबळ्याचे लोकनेते कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील यांना प्रथमतः अभिवादन करून या महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्री व राज्याची मुलोक मैदानी तोप सन्माननीय अजितदादा पवार साहेब, या तालुक्याचे आमचे दैवत व आमचे नेते सन्माननीय राजन पाटील साहेब व माझे कुटुंब प्रमुख सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील, सर्व व्यासपीठाच्या समोर असलेले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि इथं आलेले या राज्याचे भावी मुख्यमंत्री काय बोलणार आहेत याच्याकडून चाळ्या चुका घेणारे काही विरोधी पक्षातले कार्यकर्ते. दादा, या देशामध्ये या राज्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना जर उजनी बांधलेला नसता तर आम्ही या व्यासपीठावर खादीचे कपडे घालून या ठिकाणी तुमच्या पुढे आलो नसतो. या देशात या राज्यात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे आचार विचार या देशाचे भावी पंतप्रधान सन्माननीय पवार साहेब, या राज्याचे भावी मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या टाचाला टाच लावून या तालुक्याचे लोकनेते कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील त्यांच्यापासून या तालुक्याचे युवा नेते अजिंक्य राणा पाटील सर्व तुमच्या पाठीमागे असतील याचे आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. दादा, गेले 2 वर्ष झालं उजनीत पाणी नाही, उजनी भरलेलं आहे. आमची एकच अपेक्षा इथं बसलेल्या लोकांची, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला 5 पळ्या पाहिजेत उन्हाळ्याच्या. ही शेतकऱ्याच्या व्यथा आहेत दादा. तुम्ही या राज्याचं उपमुख्यमंत्री असताना कधी तहान भागवायचं काम केलं, पण या जातीवादी पक्षाच्या सरकारनं आमच्यासारख्या शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतायचं काम केलेलं आहे दादा. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषदला पंचायत समितीला भाजप शिवसेना हा पक्ष या महाराष्ट्रातनं हद्दपार केल्याशिवाय.